नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी पावसाला लवकर सुरुवात ही झाली आणि त्यामुळेच पाऊस हा लवकर झाल्यामुळे पेरणीला पण लवकर सुरुवात झाल्या. आणि आपण जर पाहिलं तर आतापर्यंत म्हणजेच 1 जुलैपर्यंत राज्यात तब्बल 88.81 लाख हेक्टरवर पेरण्या ह्या झालेल्या आहेत. आपण जर मागच्या वर्षीच्या तुलनेत पाहिलं तर मागच्या वर्षीच्या तुलनेत सुमारे 112% एवढी पेरणी ही आतापर्यंत झाली आहे. आणि या पेरणीमध्ये सर्वाधिक आघाडीवर जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यांची आपण माहिती घेणार आहोत की आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पेरणी ही झालेली आहे, कोणते जिल्हे आघाडीवर आहेत, कोणते जिल्हे पिछाडीवर आहेत, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबतच यावर्षी कोणत्या पिकाला शेतकऱ्यांनी सर्वाधिक पसंती ही दिलेली आहे, तर कोणते पीक यावर्षी मांग हे पडलेले आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, राज्यातील 5 वर्षाचे जर आपण सरासरी क्षेत्र पाहिले तर मागील 5 वर्षात सुमारे 144.36 लाख हेक्टरवर खरीप पिकात पेरणी ही होत असते. आपण जर मागच्या वर्षी जर पाहिलं तर मागच्या वर्षी 20 सप्टेंबरपर्यंत सुमारे 145.82 लाख हेक्टरवर ही पेरणी झाली होती. मित्रांनो, तर मागील वर्षात आजच्या तारखेपर्यंत म्हणजेच 1 जुलैपर्यंत, आजची तारीख म्हणण्याचा उद्देश मित्रांनो आज 7 जुलै आहे, पण आपला हा रिपोर्ट जो आहे हा 1 जुलैपर्यंतच आहे, म्हणून मागच्या वर्षी 1 जुलैपर्यंत सुमारे 79.53 लाख हेक्टरवर पेरणी झाली होती, जी यावर्षी तुलनेत हे क्षेत्र कमी आहे. यावर्षी मात्र 88.81 लाख हेक्टरवर पेरण्या ह्या आटोपल्यात. दरम्यान 1 जुलैपर्यंत सर्वाधिक पेरणी झालेल्या जिल्ह्यांमध्ये सोलापूर जिल्हा हा सर्वात पहिल्या क्रमांकावर आहे आणि सोलापूर जिल्ह्यात 1 जुलैपर्यंत सुमारे 86% पेरणी ही झालेली आहे. त्यानंतर 2 नंबरवर जो जिल्हा आहे तो आहे मित्रांनो लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यात पण 1 जुलैपर्यंत 86% क्षेत्रावर पेरण्या ह्या शेतकऱ्यांच्या आटोपल्यात.
यानंतर जो 3 नंबरवर जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये आतापर्यंत म्हणजेच 1 जुलैपर्यंत 82% क्षेत्रावर पेरण्या ह्या झालेल्या आहेत. यानंतर जो 4 नंबरवर जिल्हा आहे तो आहे नांदेड. नांदेडमध्ये आतापर्यंत 78% क्षेत्रावर पेरण्या ह्या आटोपल्या आहेत. त्यानंतर जो 5 नंबरवर जिल्हा आहे तो आहे जळगाव. जळगावमध्ये पण आतापर्यंत 78% क्षेत्रावर पेरण्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत. तर आतापर्यंत सर्वाधिक कमी पेरणी झालेले जिल्ह्यांमध्ये जर आपण पाहिले तर त्यामध्ये ठाणे आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, पालघर आहे आणि सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत सर्वाधिक कमी पेरणी ही झालेली आहे. तसेच आपण जर सर्वात जास्त पेरणी झालेल्या पिकांमध्ये जर पाहिलं तर मका पीक मित्रांनो सर्वाधिक जास्त आहे. मका पिकाची आतापर्यंत 100% पेरणी ही राज्यांमध्ये बाकी आहे आणि मित्रांनो आणखीनही 1 जुलै नंतर ही पेरणी ही होणार आहे, ती मात्र वेगळीच. यानंतर आपण जर उडीद पीक पाहिलं तर उडीद पिकाची आतापर्यंत 72% क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. त्यानंतर सोयाबीन पिकाची 72% क्षेत्रावर ही पेरणी झालेली आहे. कापूस पिकाची 67% क्षेत्रावर सध्या पेरणी झालेली आहे आणि तूर पिकाची पण 61% क्षेत्रावर आतापर्यंत म्हणजेच 1 जुलैपर्यंत पेरणी ही झालेली आहे. आपण जर हीच आकडेवारी विभागनिहाय पाहिली तर मित्रांनो 1 जुलैपर्यंत कोकण विभागात फक्त 10% पेरणी ही झालेली आहे. यानंतर नाशिक विभागात जर आपण पाहिलं तर मित्रांनो 64% पेरणी झालेली आहे. पुणे विभागात 66% पेरणी झालेली आहे. कोल्हापूरमध्ये 43% पेरणी झालेली आहे. संभाजीनगर विभागात आतापर्यंत 73% पेरणी ही झालेली आहे आणि अमरावतीमध्ये सुमारे 68% पेरणी ही आतापर्यंत शेतकऱ्यांची आटोपली आहे. आपण जर सर्व राज्याचं चित्र पाहिलं तर आतापर्यंत म्हणजेच 1 जुलैपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये 62% क्षेत्रावर पेरण्या ह्या आटोपल्या आहेत. मागच्या वर्षीच्या तुलनेत मित्रांनो नक्कीच पेरण्या ह्या जास्त आहेत आणि यानंतरही आता पेरणी ही होणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी सर्व पिकांना मागं सारत मका पीक यावर्षी सर्वात अग्रभागी जाऊन बसले आहे आणि आतापर्यंतच म्हणजे 1 जुलैपर्यंतच मका पिकाचे सरासरी क्षेत्र हे पूर्ण झालेलं आहे आणि यावर्षी 100% क्षेत्रावर म्हणजे मका पिकाच्या एकूण क्षेत्रापैकी 100% क्षेत्रावर मका पिकाची लागवड ही झालेली आहे. आणि यावर्षी कपाशी पीक थोडंसं मागं जाताना आपल्याला दिसत आहेत. सोयाबीन पिकाची पण मित्रांनो 72% क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. तूर आणि कपाशी पीक थोडंसं मित्रांनो यावर्षी पिछाडीवर जाताना आपल्याला दिसत आहे.
यावर्षी मका पिकाला शेतकऱ्यांनी पसंती देण्याचे जे कारण आहे हे आपण यापूर्वी जो व्हिडिओ टाकलेला आहे जळगाव जिल्ह्याचा, याच्यामध्ये आपण सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? या झालेल्या संपूर्ण पेरणीचा आता येणाऱ्या काळात बाजारभावावर काय परिणाम पडू शकतो हे आपल्याला तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.